श्रीनिवास ते गेल्यानंतर पवारसाहेब आणि सुप्रिया यांनी विचार मांडले की त्यांच्या स्मृतीने आपण काहीतरी एक सुरुवात करावी आणि त्या दृष्टीने सेंटरने ठरवलं की दोन कार्यक्रम आपण घ्यायचे. एक हा कार्यक्रम गेल्यानंतर आणि दुसरा कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी दुसऱ्या एका व्यक्तींना भाषण देण्यासाठी आमंत्रित करावं. काही कारणामुळे श्री पवार आणि सुप्रिया सुळे दोघंही ह्या कार्यक्रमाला हजर राहू शकले नाही आहेत, पण सगळी कल्पना त्यांचीच होती आणि त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी डॉक्टर बंग यांचा आभार मानतो की त्यांनी आमच्या आमंत्रणाला लगेच होकार दिला आणि इथे येण्यास ते कबूल झाले. श्री काळ्यांबद्दल बोलायचं ते is a multifaceted individual. एक तीन चार गोष्टी त्यांच्याबद्दल इथे नम मला नमूद करायच्या आहेत. एक तर of course he was a brilliant academician. त्यांचा अकॅडमिक रेकॉर्ड पाहिला तर सुरुवातीपासून त्यांचा नंबर अगदी पहिला असा. पुण्यामध्ये नूतन मराठी विद्यालयामध्ये एस एस सी परीक्षेमध्ये ते पहिले आले आणि त्यानंतर सतत कॉलेजमध्ये अकॅडमिक्समध्ये he was always the top ranker. पुण्यात तर इतकं त्यांचं नाव झालं होतं की त्या काळामध्ये जेव्हा ते पुण्यात शिकत होते, कॉलेज आणि शाळेमध्ये होते, त्यावेळेस त्यांचं नाव घेतलं की oh, people almost idol worship. What he stood second almost to none. I A S परीक्षेमध्ये सुद्धा he was among the top achievers. आणि त्यानंतर he went on to Harvard, where also he excelled himself academically. He त्यांच्या अकॅडमिक बाबतीत whether it is Sanskrit किंवा कुठला सुद्धा विषय असो, he was always at the top. Second, he was a successful administrator. I A एसमध्ये आल्यानंतर त्यांचं जे रेकॉर्ड पाहिलं, normally they say a person who is intellectual in practical life is not very successful, म्हणजे त्यांचे डिफरंट, पण इथे वेगळं होतं. He was brilliant academician, but he was a very successful administrator also.
त्यांनी ज्या व्यक्तींबरोबर काम केलेलं आहे त्यांची नावं तर सांगायची गरजच नाही आहे. मुख्यतः महाराष्ट्र घडवणारे जे व्यक्ती आहेत, यशवंतराव चव्हाण, वसंतराव दादा आणि शरद पवार, ह्या तिघांबरोबर सुद्धा त्यांनी अगदी जवळून काम केलेलं आहे. ह्याशिवाय गोव्याला श्री बांदोडकर यांच्याबरोबर सुद्धा त्यांनी काम केलं आहे. But it was, he was a trusted person of all these giant people. आणि अगदी जवळचे ते होते. एक यशवंतराव चव्हाणांच्या बाबतीत एक म्हटलं पाहिजे की त्यांना शरद ह्या नावाचा, हे नाव खूप त्यांना प्रिय होतं इन वन वे होतं. जेव्हा ते दिल्लीला गेले, when he was Chief Minister Maharashtra, of course, इथे बी प्रभाकर वगैरे सेक्रेटरी होते, पण जेव्हा दिल्लीला डिफेन्स मिनिस्टर म्हणून गेले तेव्हा त्यांची त्यांनी राम प्रधानना घेऊन गेले. राम प्रधान हा महाराष्ट्र काढायचेच होते आणि दिल्लीत असताना यशवंतरावांनी सतत महाराष्ट्र राज्यातलेच अधिकारी निवडले. राम प्रधान नंतर शरद केळकर म्हणून I S officer, ते त्यांचे फ्रेंड झाले. ते नंतर माधव गोडबोले होते, मग पुन्हा शरद उपासनी आले. शरद उपासनीनंतर शरद काळे आले आणि शरद पवार तर तुम्हाला माहितीच आहे यशवंतरावांना काय होते. म्हणजे हे शरद नाव यशवंतरावांना खूप प्रिय होते आणि ते ते नावाचे सर्व व्यक्तीसुद्धा त्यांना खूप जवळचे होते. काळे साहेबांनी अपार्ट फ्रॉम this individuals वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलं. म्युन्सिपल कमिशनर होते, पोर्ट ट्रस्टमध्ये होते, पण मंत्रालयामध्ये secretary cooperation, secretary planning, secretary industries, वेगवेगळ्या लेवल्सवरती त्यांनी काम केलं आणि त्यांनी एक ठसा त्यांचा हा सर्व कामामध्ये अजूनसुद्धा दिसून येतो. I had the good fortune to work with him जेव्हा ते वसंतदादा सी एम असताना, that was nineteen eighty थ्रीमध्ये ते सेक्रेटरी टू सी एम होते आणि से झाले. I was joint secretary with him. आणि त्यानंतर त्याच्या अगोदर ते सेक्रेटरी कोऑपरेशन होते सहकार विभागामध्ये. He held two charges, secretary cooperation and secretary to C M. पण नंतर माझं प्रमोशन झालं आणि I took over as secretary cooperation. आणि त्यातच एक इंडिपेंडेंटली जो सहकार क्षेत्रामध्ये काम केलं and that was my first introduction into Mantralaya working in a separate department.
त्यावेळेस पवारसाहेबांनी, काळेसाहेबांनी जे फाईलमध्ये नोंदी वगैरे केल्या होत्या, that was a revelation to me. एटीजमध्ये मंत्रालयाचं काम जास्त करून इंग्लिशमध्येच होतं, पण त्यानंतर दादा, शरद पवार वगैरे यांनी मराठीमध्ये का का सगळं काम झालं पाहिजे हा आग्रह धरला आणि मग सुरुवात झाली मराठी. तर जेव्हा मी कॉपरेशन सेक्रेटरी असताना फाईल्स पाहिल्या, काळेसाहेब तिथे होते अगोदर दोन तीन वर्ष, आणि ती त्या फाईलवर जर नोटिस पाहिले, उत्तम रीतीने स्वतःच्या हात हाताने लांब मराठीमध्ये notes होते. In fact I was diffident. तर त्याच्यानंतर मी क मी कसं पुढे नोटिंग करेन, whether it was English or Marathi, his notes were very studious, detailed, आणि with pure logical reasons given. काही प्रमाणामध्ये काळेसाहेब हट्टी होते. त्यांना एखादा मुद्दा जर का समज पटला तर तो मुद्दा सोडत नसत आणि खूप वेळा ते कितीसुद्धा त्यांच्यावरती प्रेशर आलं किंवा काही लोकांनी सांगितलं तरी तो मुद्दा सोडायला ते तयार नसायचे. But as a true bureaucrat, as a true administrator, एकदा निर्णय झाला की त्याची अंमलबजावणी मात्र परफेक्ट करायची, आपल्याला आवडो किंवा न आवडो, ती त्याची अंमलबजावणी ते निश्चितपणे चांगल्या रीतीने करायचे. He was a true administrator from that point of view, a very successful administrator. पुढे he was also an active social worker. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, whether it was education, industries, health वगैरे सगळं, तरी आपल्या क्षेत्राच्या बाहेर जाऊन वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनना, वेगवेगळ्या व्यक्तींना कसा मदत करता येईल ह्याच्यावरती सुद्धा त्यांचं लक्ष होतं. He was an intellectual, he was an administrator, he was a social worker. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे he was a very warm and affectionate individual, a sincere person as person. कुठलासुद्धा माणसाला मदत करायची असेल तर ते तयार असायचे, सतत तयार असायचे. He was a very close friend. हे म्हणतात जे त्यांच्या त्यांना जवळून पाहिलं, पर्टिक्युलरली जाधव मंडळी वगैरे इलाकामध्ये जे राहणारे आहेत त्यांनी पाहिलेलं आहे.
He was a, a loyal and devoted friend, a sincere individual, honest to the core, and not only hardworking, but completely devoted human being.
Narendra Jadhav Saheb.
That was the biggest part of it, apart from his other qualities. Retirement नंतर त्यांनी वाय बी चव्हाण सेंटरच्या कामाला वाहून घेतलं. प्रथम म्हणजे दुसऱ्या व्यक्तीने दुसऱ्या ऑर्गनायझेशनला मदत केली, पण चव्हाण सेंटर उभं करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा. अर्थात पवारसाहेब तर होतेच संपूर्ण कार्यक्रमाला, पण जे डिटेलिंग लागतं, जे डे टू डे काम असतं, ते सगळं काळेसाहेबांनी सांभाळलं. आज सेंटरचं जे कामकाज वाढलेलं दिसतं आहे, त्या मुख्यतः त्याची घडण काळेसाहेबांनी केली. And he was completely devoted to the work. पुढे पुढे त्यांची तब्येत ठीक नसायची, तरीसुद्धा इथे यायचे, बसायचे आणि घरूनसुद्धा त्यांचं लक्ष असायचं पुढे काय चाललं. मी ट्रस्टी सेंटरमध्ये असताना माझ्याशी सुद्धा बोलत असायचे, घरी बोलायचे, काय झालं आहे, काय कामकाज केलं आहे, काय करायचं आहे. आणि अगदी शेवटी शेवटीसुद्धा अभ्यास करून अमुक वर्षी त्यांनी एक मेमॉर्स लिहिण्यासाठी सुरुवात केली होती. ते पूर्ण झालं नाही मला वाटतं काही कारणामुळे, पण तरीसुद्धा शेवटपर्यंत काम करत राहायचं हे त्यांच्या मनात सतत असायचं. अशी व्यक्ती मिळणं खरं अवघड आहे. We all miss him, particularly at the Chavan Centre. आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळो एवढंच म्हणून माझे दोन शब्द संपवतो.
अजित निंबाळकर, मुख्य सचिव माजी.
सरांच्या.